नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. महाशिवरात्रीच्या निमित्ताने महाराष्ट्रातील विविध शिवमंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली आहे. त्र्यंबकेश्वर, बाणेश्वर आणि कपिलेश्वर यासारख्या प्रसिद्ध मंदिरांमध्ये लाखो भाविक दर्शन घेणार आहे. मंदिरे सजवण्यात आली असून विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. भाविकांच्या सुखद दर्शनासाठी मंदिर प्रशासनाने आवश्यक उपाययोजना केल्या. आज महाशिवरात्री निमित्त भाविकांच्या उत्साहाला उधाण आलंय. बम बम भोले या जयघोष करत हजारो भाविक हे राज्यातील विविध मंदिरात दाखल झाले आहेत. महाशिवरात्र हा वर्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस समजला जातो आणि त्याच निमित्ताने 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर महादेवाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी उसळली आहे. संपूर्ण मंदिर सुंदर फुलांनी सजवलंय. आकर्षक विद्युत रोषणाईमुळे भक्तिमय वातावरण आहे. दर्शनाचे पुण्य घेण्यासाठी लाखो भाविक त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल झाले. मध्यरात्रीपासूनच मंदिराच्या बाहेर भाविकांची मोठी रांग लागलेली पाहायला मिळाली. पहाटे मंदिरात महादेवाची षोडशोपचारे पूजा संपन्न झाली. तर आता दिवसभर मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. त्यासोबतच 3 दिवस संपूर्ण मंदिराच्या प्रांगणामध्ये विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचंही आयोजन केलं जाणार आहे. त्यामुळे या चैतन्यमय वातावरणात सहभागी होण्यासाठी, पुण्याचा संचय करण्यासाठी हजारो भाविक मंदिरात दर्शनासाठी येताना दिसत आहे. श्री क्षेत्र बाणेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी. दरम्यान पुण्याच्या भोरमधील नसरापूर येथील प्रसिद्ध श्री क्षेत्र बाणेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली आहे. बम बम भोले या अखंड गजरात स्मरण करत बाणेश्वर शिवमंदिर परिसर महाशिवरात्री निमित्त दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या गर्दीने फुललाय. रात्री 12 वाजता मंदिरात भोरचे प्रांत अधिकारी विकास खरात आणि तहसीलदार राजेंद्र नजन यांच्या हस्ते शासकीय पूजा आणि आरती झाल्यानंतर भाविकांसाठी मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. रात्री 12 वाजल्यापासूनच मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावल्या. दरवर्षी लाखो भाविक महाशिवरात्री निमित्त बाणेश्वर मंदिरात दर्शनासाठी येत असतात. येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात आली आहे. दर्शन बारीसाठी मंडप, वीज वितरण कंपनीच्या वतीने या भागातील वीज पुरवठा खंडित होणार नाही याची दक्षता घेतली जाणार असून आरोग्य विभागाच्या वतीने यात्रेत मंदिर परिसरात आरोग्य पथक तैनात ठेवण्यात आले आहेत. वन विभागाच्या वतीने मंदिर परिसरात स्वच्छता राखण्यात आली आहे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.